नमस्कार. ऋषिकेशने जानकीला जेलमधून सोडवलेलं असतं. इकडे जानकी घरी आल्यानंतर सगळ्यांच्या नजरा जानकीकडे बघताना खूपच वेगळे असतात. सुमित्रा जानकीला बोलते, तू खुनी आहेस खुनी. तेव्हा जानकी बोलते, आई तुमचा तर माझ्यावरती विश्वासच नाही आहे. मला कमाल वाटते आई, प्रत्येक वेळेला मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहते, पण जेव्हा मला गरज असते तेव्हा मात्र तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहतच नाही. पण जाऊ देत, मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. मला माझ्या आईला शोधायचं आहे, बाकी काही नाही. माझी आई नक्की कुठे आहे ते मला शोधून काढायचं आहे. तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी तू डोक्यावर पडलेस का? स्वतःच्या आईचा तू खून केलास आणि आता असं बोलतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही तर काही बोलू नका, कारण मला तर तुमचं मुस्काट फोडावं असं वाटतं. सारंग भाऊजी तुम्ही खरोखर गद्दार आहात, गद्दार. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी तुमच्यावरती एवढा विश्वास होता की असं वाटायचं की तुम्ही भोळे आहात, पण नाही हा, तुम्ही तुमच्या भोळेपणाचा फायदा घेता सारंग भाऊजी आणि समोरच्या माणसाला मूर्ख बनवता. पण तुमच्या या मूर्खपणाला तुमची आई भुलत असेल, पण मी नाही, कारण मला तुम्ही कळून चुकलायत सारंग भाऊजी आणि तुमच्यासारख्या माणसाला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी तर बोलतच नाही सारंग भाऊजी, माझी आई जिवंत आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे, कारण तुम्ही तर तुमच्या बायकोच्या पायावर पाय ठेवताय, बरोबर ना सारंग भाऊजी? तुमची बायको जे करते त्याला साथ देताय. सारंग भाऊजी तुमची नाटकं आहेत ना ती तुमच्याजवळ ठेवा, मला सांगू नका. एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग भाऊजी, मी तुम्हाला चांगलं ओळखते, पण तुम्हाला दोघांना मी टिचून सांगते, अगदी खरं खरं सांगते, लक्षात ठेवा, लिहून ठेवा हवं तर कुठेतरी. माझ्या आईला मी शोधून काढणारच आणि तिला मी जिवंत समोर आणल्यानंतर ज्याने कुणी हे केलंय त्याला मात्र मी पोलिसांच्या ताब्यात देणारच. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो. इकडे जानकीला एक सुगावा लागलेला असतो की आपली आई गोडावनमध्ये आहे आणि जानकी गोडावनमध्ये आलेली असते. जानकीने गोडावनमध्ये येऊन आपल्या आईला शोधलेलं असतं. लताबाईंना बांधलेलं बघून जानकीच्या मनात खूपच काहूर निर्माण होतो. जानकी स्वतःशीच बोलते, आई हे सर्व कुणी केलं? तेवढ्यात ती लताबाईंच्या तोंडाला बांधलेली पट्टी काढते आणि विचारते, आई सांग मला हे सर्व कुणी केलं? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, दुसरं कोण, ऐश्वर्या आणि सारंग. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई तू काळजी करू नकोस, आता त्यांची कशी अवस्था करते ना ती बघ. आणि ती लताबाईंना तिथून सोडवते आणि लताबाईंच्या जागेवर दुसऱ्या बाईला आणून तसंच सेम टू सेम तयार करून तिथे बांधून ठेवते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टाची तारीख मिळालेली असते, त्या दिवशी जानकी कोर्टात असते.
तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, काय झालं, लताबाई कारखानीस यांचा काही पत्ता लागला का? तेव्हा लगेच ऐश्वर्याचे वकील उठतात आणि बोलतात, नाही हो, जी बाई गेले या जगातच नाही आहे ती बाई इथे कशी येणार? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जज साहेब अहो या जानकीनेच त्यांना मारलं असणार. खरं तर ही जानकी त्यांचा रागराग करायची, कारण या जानकीचा संसार उद्ध्वस्त करायला आली होती ना ती बाई. तेव्हा लगेच जानकी बोलते, जज साहेब मी काहीच बोलणार नाही, कारण सत्याची बाजू कधीच खोटी ठरतच नाही, शेवटी जिंकतं ते सत्यच. ह्या खोटेपणाला किती बोलायचं आहे तेवढं बोलू देत, यांचा खोटेपणा तुमच्या समोर येऊ देत, सत्य कधी ना कधीतरी बाहेर येणारच. माझं काही चुकलं नाही आणि मी कधीच चुकणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी तू काय बोलतेस? सौमित्र बोलतो, जानकी वहिनी शांत राहा. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, जज साहेब मी सांगते ना, हिला चांगली फाशीची शिक्षा द्या. तेवढ्यात मात्र लताबाई पाठून ओरडतात, ऐश्वर्या माझ्या लेकीला फाशीची शिक्षा द्या हे सांगणारी तू कोण? तेव्हा मात्र ऐश्वर्याची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. ऐश्वर्याला काय बोलावं तेच सुचत नसतं. मूर्ख ऐश्वर्याला जानकीने चांगलंच मूर्ख बनवलेलं असतं, कारण ऐश्वर्या आठवत असते तर मी सकाळी तर आज या बाईला भेटून आले, पण हिचा चेहरा बघितला नाही, म्हणूनच कदाचित सगळा गोंधळ झाला. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय ऐश्वर्या, पायाखालची जमीन सरकली का? नाही, सरकलीच असणार, कारण सकाळी तर मी त्या गोडाऊनमध्ये जाऊन आले, तिथे तर लताबाई कारखानीस होत्या, मग लताबाई कारखानीस आज अचानक अशा जेल कोर्टामध्ये कशा काय हजर झाल्या? असे वेगवेगळे प्रश्न तुझ्या मनात निर्माण झाले असतील ना? झालेच असतील, होऊ देत, प्रश्न तर निर्माण झालेच पाहिजेत, मी तर असंच म्हणेन. कारण का माहिती आहे का ऐश्वर्या, कारण तुझी लायकीच ती आहे. ऐश्वर्या, मी माझ्या आईला कालच शोधून काढलं होतं, पण तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मी फसवलं. काय सारंग भाऊजी, माझ्या आईला बांधून ठेवण्यात, किडनॅप करण्यात तुम्ही सुद्धा हातभार लावलातच. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, म्हणजे जानकी आई कालच सापडल्या होत्या? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, आणि हे मी सौमित्र भाऊजींना कधीच सांगितलं होतं आणि तेव्हाच आमचं ठरलं की हा सर्व प्लॅन असा रचायचा. ऐश्वर्या, तू कितीही कारस्थानं कर, कितीही काही कर, तरी ही जानकी तुझ्या पुढे 100 पावलं आहे एवढं विसरू नकोस, कारण प्रत्येक वेळेला विजय हा सत्याचाच होतो. तेव्हा मात्र मोठ्यानी जज साहेब बोलतात, म्हणजे लताबाई कारखानीस यांना किडनॅप करून गोडाऊनमध्ये बांधण्यात आलं होतं आणि त्यांना बांधण्यासाठी सारंग आणि ऐश्वर्यानी मदत केली होती, त्यांनीच बांधलं होतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, त्यांनी मदत केली नव्हती जज साहेब, तर त्यांचंच हे कटकारस्थान होतं, कारण माझा दीर सारंग आणि ऐश्वर्या जाव माझ्यावरती जळतात, त्यांना मला त्रास द्यायचा आहे, मला जेलमध्ये टाकायचं आहे. पण काय आहे ना ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी, देव चांगल्यांचं कधीच वाईट करत नाही. प्रत्येक वेळेला चांगल्यांना तो चांगलंच देत आलाय. तुम्हाला कळतच नाहीये सारंग भाऊजी, तुम्ही किती चुकीचं वागलाय ते. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, म्हणजे हे सर्व तुम्ही मुद्दामून केलं तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश सारंगची कॉलर धरतो आणि त्याला कोर्टातच चांगला बदडतो आणि त्याला म्हणतो, लाज वाटते मला तुझी लाज. तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती सारंग. अरे मूर्ख ठरलास तू, मूर्ख. सारंग एक नंबरचा खोटारडा माणूस आहेस तू. अरे भाऊ म्हणून तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग शेवटी मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय. आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे मला. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. आता मात्र एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तुमच्यासारख्या मूर्ख माणसाला मी शिक्षा करणारच. तेव्हा ऐश्वर्या कोर्टातून पळत असते. त्यावेळेला लताबाई ऐश्वर्याचा हात पकडतात आणि सणसणीत मुस्काटीत लावून देतात. तेव्हा ऐश्वर्या कोर्टात खाली पडते आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, लता तुझी काय अवस्था करीन ना तुला नाही माहिती. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, हिम्मत करू नकोस ऐश्वर्या, नाहीतर तुझी वाट लावेल. माझ्या लेकीच्या आयुष्याची माती करायला निघाली होतीस ना, बघितलंस काय झालं ते? स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलास. तेव्हा मात्र लता खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी या सारंग आणि ऐश्वर्याला गजाआड पाठवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.